नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आदित्य आणि अनुष्का यांच्या लग्नाची पत्रिका आता अहिल्याने तयार केलेली असते आणि तिला लवकरात लवकर आदित्य आणि अनुष्का यांचं लग्न झालेलं आता बघायचं असतं. आदित्य, पारू आणि अनुष्का आता घरी आलेले असतात आणि अहिल्यादेवींनी त्यांना थेट देवळामध्येच बोलवलेलं असतं, कारण श्रीकांत आणि अहिल्यादेवी, दामिनी हे सगळे काही देवळात पोहोचलेले असतात आदित्य आणि अनुष्का यांच्या लग्नाची पत्रिका देवासमोर ठेवण्यासाठी. आणि दामिनीला चांगलं माहिती असतं की पारू कुठेतरी मनातल्या मनात आदित्यवर प्रेम करते, तिला आदित्यविषयी ओढ आहे ते, आणि म्हणूनच तिने अहिल्याला सांगितलेलं असतं की पारूलाच ही पत्रिका आधी ओपन करायला लावा, जेणेकरून पारूला त्रास होईल असं तिला वाटत असतं आणि म्हणूनच ती सगळं करायला लावते. आता आदित्य आल्यानंतर म्हणतो की आई, पारू काहीतरी सरप्राईज घेऊन येणार होती असं म्हणतेस तू. त्यावर अहिल्यादेवी म्हणतात हो. तेवढ्यात पारू तिथे येते. पारूने एक बॉक्स आणलेला असतो. अहिल्यादेवी तिला तो बॉक्स ओपन करायला लावतात. पारू म्हणते, देवी आई, काय आहे याच्यामध्ये? अहिल्यादेवी म्हणतात, तूच ओपन कर आणि वाच. आता आदित्य आणि अनुष्काच्या लग्नाची पत्रिका पारू ओपन करते आणि ती वाचायला लागते आणि ती वाचत असते की आमच्या इथे श्रीकृपेने चिरंजीव आदित्य आणि ची सौका अनुष्का यांचा शुभविवाह असं ती पुढे वाचत असते. आणि तेवढ्यात तिला जाणवतं की यांच्या लग्नाची पत्रिका आहे ही आणि मनातल्या मनात ती खूप हर्ट होते. तिला खूप दुःख होत असतं की आदित्यचं लग्नसुद्धा एवढं जवळ आलेलं आहे ते आणि तो आता कायमचा आपल्यापासून दुरावला जाईल असं तिला मनातल्या मनात वाटत असतं. तर मग बघूया आता पारू स्वतःची समजूत कशी घालते ते, स्वतःला कशी सावरते ते आणि अनुष्काचा चेहरासुद्धा आदित्यचं आणि तिचं लग्न होण्यापूर्वी सगळ्यांसमोर येतोय का, की किर्लोस्कर कुटुंब आता उद्ध्वस्त होईल, हे सगळं नक्कीच बघण्यासारखं असणार आहे. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.